अ, तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्यासोबत उपस्थित आहेत आजच्या जोडीचे ड्रायव्हर. तर नमस्कार काकाजी.
नमस्कार जी.
अ, सांगा परिचय सांगा.
माझं नाव आहे बालू विष्णूजी ढोरे, मुक्काम अळम, तहसील कुही, जिल्हा नागपूर.
अ, कधीपासून या क्षेत्रामध्ये आहात?
मी वयाच्या म्हणजे सातव्या वर्गात होतो तेव्हापासून मी जोडी आणत आहो, परंतु एवढ्या बिलावर मी अजूनही बसलो ना, पहिल्यांदाच आज बसलो मी एवढ्या बिलाच्या जोडीवर. आणि मछली पटातही हे दोन वेळा झाला मा बसून, गेल्या वर्षी एक वेळा आणि यंदाही एक वेळा, दोन वेळा झाला. नाही तर आमच्या इकडचे संक्रांतीच्या पटामध्ये मी चालवतो, या पटाईमध्ये मी चालवत चालवलो नाही अजूनही. आता आपल्याला संधी मिळाली, आपण चालवलो बस.
अ, मग ड्रायव्हरचं काम कधीपासून करत आहात?
मी वयाच्या सातव्या वर्गापासून करत आहो.
अ, तेव्हाचा अनुभव आणि आत्ताचा काय होता अनुभव?
तवा कुठे अनुभव होता जी, तवा काही अनुभव की काही नव्हता. असेच उम्मसपणानं दारू पाणी पिऊन आता मी मार्गात आहो, परमात्मा एक सेवक आहो. आता पहिलं कसं आहे, दारू पाणी पिवायचा ना कसा आहे खेळायचा ना कसा आहे लावायचा, म्हणजे अनुभव नव्हता पहिलं. आता ब बैल बनवायचा कसा, कसा त्याले उभे ठेवायचा, कसा सोडायचा, हा अनुभव आता आला आहे. असा आपल्या बैल धरणाऱ्याले सगळ्याले सांगतो. आणि हा कसा आहे, एकट्याचा विजय नसून सर्व माझे बैल धरे माल माणसं आहेत, त्याचा पण अं, विजयी आहे हा.
अ, तर कधीपासून म्हणजे अ, जर शंकरपटामध्ये ड्रायव्हर बनायचं आहे तर काय काय महत्वाचं आहे?
काय नाही, बैलांचं कसं आहे, सुरुवातीले कासरे कसे धरायचे, शेकड्यावर बसायचा कसा, बैलाले कोण्या बुळातून तुतारी मारायची, कोण्या बैलाला सडी मारायची, हे ना आपली पकड, जे मांडीची पकड आहे, जे मांडीची पकड आहे ते शेकड्याले पद्धतशीर धरून बसायचा, काही होत नाही बस.
अ, कोणकोणत्या पटात जात असता मग?
मी चिखलाबोडी, भटरा, अं, कुंभारी, तिकडे सुरगाव, अं, मो ससेगाव, इकडे मौदा, चिकना, इकडे मसली, चिखलाबोळी, भावळ या पटाईमध्ये मी जात असतो.
अ, आजचा आनंद काय म्हणताय तुम्ही?
आनंद खूप झाला, सर्वात खूप आनंद झाला आज विजय झाल्याबद्दल खूप आनंद झाला आज.
अ, आजचा जोडी हाकलताना अनुभव म्हणजे काय होता?
अनुभव का म्हणजे आता ते जोडी दुसऱ्यांची थोडीशी बाजूला गेली, त्याच्यामुळे आपल्याला कसं आहे बसूनच यावा लागला, काही दिक्कतच नाही लागली आपल्या बैलाला. हो, ते बाजूला गेल्यामुळे. हम्म. नाहीतर अटीतटीची झाली असती लढत. हम्म.
अ, कोणत्या सुधारणा व्हाव्या वाटते शंकरपटामध्ये?
शंकरपटामध्ये असेच म्हणजे झगडे भांडण नको हो, निर्णय पद्धतशीर दे- देवाले पाहिजे कोण्याही पटात न, असाच अ, पट वारंवार चालत राहो बस.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार जी, नमस्कार.